इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें वन बी एच के फ्लैट, मजरेवाड़ी, सोलापुर.
माहेरी जायची नाही या कारणावरून पत्नीला कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी करण्यात आले, तर मध्ये आलेल्या सासू सासऱ्याला देखील काठी आणि दगडाने मारहाण करून जखमी करण्यात आली. ही घटना गिरवी, तालुका माळशिरस येथे बुधवारी सकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमीच्या पतीविरुद्ध नातेपुतीच्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सुप्रिया सचिन बर्वे, वय तीस, राहणार गिरवी असे जखमी झालेल्या विवाहितेचे नाव आहे. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुप्रियाचे आई वडील तिला नेण्यासाठी बुधवारी सकाळी घरी आले होते. त्यावेळी तिचा पती सचिन बर्वे हा तू माहेरी जायचे नाही असे म्हणत तिला शिवीगाळ करत कोयत्याने डोक्यावर हल्ला केला. त्यावेळी पत्नीचे आई वडील मुलीला सोडवण्यास आले असता त्यांना देखील जावयाने काठी, दगड आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली, अशी नोंद पोलिसात झाली आहे. या घटनेचा अधिक तपास हवालदार रुपनवर हे करीत आहेत.